श्री जगन्नाथजी शिंदे आप्पासाहेब यांचा अमृत महोत्सव वाढदिवस निमित्त देशव्यापी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. औषध विक्रेता चढ्या देशव्यापी निष्ठा शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत रक्त संकलन केलं, ज्यात माजी जिल्हाध्यक्ष योगेश शेठ बागडे यांच्या त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष नाशिक सुरेश आहेर, फार्मसी काउन्सिल अध्यक्ष अतुलजी आहेर, ब्लड प्रोजेक्ट कॉर्डिनेटर तसेच नाशिक झोन जगदीशजी भोसले, प्रशांत पुरकर, डॉक्टर सचिन जाधव हॉस्पिटल यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आरोग्य मित्र महेंद्र शहा, आरोग्य मित्र अमित कवडे, आरोग्य मित्र शिवाजीराव हंडोरे, त्याचप्रमाणे अतुल दिवटे, निलेश कलंत्री हे सकाळी सात ते रात्री आठ वाजेपर्यंत ब्लड संकलनसाठी मदत करत होते. त्याचप्रमाणे उपनगरचे उमेश पवार व मयूर महाजन आणि देवळाली कॅम्पचे उज्ज्वलजी पवार व दीपक जाधव, अमोल शेठ शहाणे, विवेक मंडळ यांच्या माध्यमातून रक्तसंकलन करण्यात आले. जयराम हॉस्पिटल नाशिक रोड, डॉक्टर डोंगरे हॉस्पिटल उपनगर, त्याचप्रमाणे सिंधू पंचायत ओ देवळाली कॅम्प भगूर इथं ब्लड संकलन करण्यात आले असून या कार्यक्रमाचं मुख्य उद्घाटक माननीय खासदार राजाभाऊ वाचे साहेब, त्याचप्रमाणे चंद्रकांतजी मोरे, औषध निरीक्षक, नाशिक विभाग, जिल्हा अन्न व औषध प्रशासन विभाग, त्याचप्रमाणे नाशिक विभागाचे डॉक्टर सुराणा यांचे उपस्थिती या कार्यक्रमाचं आयोजन करून त्या ठिकाणी प्रथमतः प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन, या प्रसंगी मान्यवर यांचा सत्कारही या ठिकाणी करण्यात आला. त्याचप्रमाणे या प्रसंगी विविध भागातून म्हणजेच नाशिक ड्रगिस्ट केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन विभागावर नाशिक विभागात जवळपास नऊशे पंधरा, तर मालेगावमध्ये दोनशे सत्तर, निफाड दोनशे त्र्याण्णव, सिन्नर एकशे छत्तीस, येवला दोनशे सतरा, नांदगाव एकशे सव्वीस, चांदवड बेचाळीस, देवळा दोनशे तेहतीस, सटाणा त्रेसष्ट, कळवण चव्वेचाळीस, सुरगाणा एकसष्ट, इगतपुरी एकशे पंचेचाळीस, दिंडोरी सदुसष्ट या सर्व विभागातून जवळपास दोन हजार सातशे पासष्ट रक्ताच्या बॅग संकलित करण्यात आल्या असून संपूर्ण भारतातून पंच्याहत्तर हजार बॅग संकलित करण्यात आल्या. त्या ठिकाणी हे वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून गणेश बुक रेकॉर्डच्या विक्रमात नोंद करण्यात आली असून या ठिकाणी सहभाग झालेला दिसून आला, नोंद करण्यात आली. या ब्लड बँक संकलित केल्याबद्दल या प्रसंगी मान्यवरांनी या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि आपले मत या प्रसंगी मांडले. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटवणे सर, नाशिक रोड, नाशिक.
मी अमित कवडे, सदस्य, नाशिक केमिस्ट असोसिएशन. आपण.
आदरणीय आप्पांच्या अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त एका दिवसात पंच्याहत्तर हजार ब्लड बॅगचं संकलन करून आपण विश्व रेकॉर्ड केले आहे. आपली नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. त्याबद्दल सर्व केमिस्ट बांधवांचे मी आभार मानतो. त्यांच्या मेहनतीमुळे आपलं हे मोठं टार्गेट आपण अचीव केलं आणि सर्व केमिस्ट बांधवांनी एकदा परत एकदा दाखवून दिलं की त्यांनी ठरवलं तर ते मोठ्यातलं मोठ मोठं उद्दिष्ट अगदी सहजपणे साकार करू शकतात. त्याबद्दल मी सर्व केमिस्ट बांधवांचे पुनश्च एकदा.
All India Organisation of Chemist and Druggist आणि Maharashtra State Organisation of Chemist and Druggist यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या वर्षा वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेशन कॅम्प जयरामभाई हॉस्पिटलमध्ये आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी सर्वच रक्तदात्यांनी रक्तदान करावं असं आवाहन मी आपल्याला करतो. त्यांचा संकल्प आहे की पंच्याहत्तर हजार बॅग संपूर्ण देशातून गोळा व्हायला पाहिजेत आज आणि त्या होण्यासाठी आपल्या सर्वांची मदत आवश्यक आहे. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो. तसंच आदरणीय शिवाजीभाऊ हंडोरे असतील, नंदिनी शाह असतील, अतुलजी दिवटे, या सर्वांनी, आदरणीय कुबळेजी, सर्वांनी अतोनात मेहनत घेऊन हा कॅम्प यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण रक्तदान करावं, कारण की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान.
मित्रांनो नमस्कार. उद्या दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस केमिस्ट हृदय सम्राट माननीय श्री आप्पासाहेब शिंदे यांचा पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशात आपण ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. नाशिक जिल्ह्याने पण अतिशय जोमाने या कार्यक्रमात सहभाग घेतलेला आहे. आपण विश्वविक्रम करण्याच्या उंबरठ्यावर उभा आहोत. उद्या सकाळी आठ वाजता ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला संपूर्ण राज्यात, संपूर्ण राज्यातच नव्हे तर देशातून पंच्याहत्तर हजार बाटल्यांचं संकलन करून एक विश्वविक्रम आपल्या नावावरती करायचा आहे. आणि ज्या पद्धतीने सर्वांनी या उपक्रमात सहभाग घेतला आहे, मला विश्वास आहे आपण शंभर टक्के हे टार्गेट पूर्ण करू शकू. धन्यवाद.
नाशिक जिल्ह्यात जसं आत्ताच नागरिकांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही फार मोठं टार्गेट घेऊन चाललेलो आहे. आत्ता आम्ही जयराम हॉस्पिटल इथे त्याची आढावा घेण्यासाठी आलेलो असताना ना नाशिक शहरामध्ये जवळपास आम्ही दहा ठिकाणी हे कॅम्प आयोजित करतोय. त्याचप्रमाणे मालेगावला सहा ठिकाणी, निफाड तालुक्यात चार पाच ठिकाणी आणि प्रत्येक तालुक्यात साधारण एक कॅम्प, म्हणजे उरलेल्या बारा तालुक्यांमध्ये बारा कॅम्प आपण असे नियोजित केलेले आहेत. जवळपास आम्ही एक पाच हजार बॉटल्सचं टार्गेट घेऊन चाललेलो आहे. तर या आप्पांच्या प्रेरणेने, एम एस सी डीच्या प्रेरणेने आम्ही हा धनुष्यबाण शंभर टक्के पेलू अशी आम्ही तुम्हाला खात्री देतो व माझी टीम देखील अहोरात्र काम करत आहे. या कामासाठी मी प्रत्येक ठिकाणी कोऑर्डिनेटर नेमलेले आहेत. त्याप्रमाणे नाशिक शहरासाठी मी जगदीश भोसले यांना आपण कोऑर्डिनेटर केले आणि त्यांच्या अंडर प्रत्येक ठिकाणी जवळपास दहाही ठिकाणी दहा प्रकार दहा कोऑर्डिनेटर काम करतायत. नाशिक रोडमध्ये आमचे लोकसंकल्प ग्रुपचे अध्यक्ष महेंद्र शाह तसेच अमित कवडे हे देखील आता या या वेळेला देखील ते रात्री आताचे सव्वा आठ झाले. या त्याचबरोबर चोपडाजी पण इथे आहे. या वेळेत जितेंद्र चोपडाजी ते देखील या कामात आत्ता सव्वा आठला आपला काम धंदा सोडून, तर माझी सगळ्यांना सगळ्या केमिस्टांना आव्हान आहे की उद्या आपलं सगळं काम धंदा बाजूला ठेवून सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण एक दिवस संघटनेसाठी आणि ज्या माणसाने आपल्याला पंचेचाळीस वर्षापासून अहोरात्र या संस्थेला सेवा दिलेली आहे त्या माणसासाठी आपण उद्याचा दिवस काढावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. केमिस्ट एकता जिंदाबाद.